असा खाऊ करायला घेतलात की मुलं तर नक्कीच जाम खुश होणार आणि ते पण घरी करतोय म्हटल्यावर त्यांना करायचा पण तितकाच आनंद घेता येणार. तर त्यासाठी आज आपण बनवतो इथे चॉकलेटचं सँडविच. चौपाटीवर असू दे किंवा हॉटेलमधच्या कोणत्याही मेनू कार्डमध्ये मुलेही आवर्जून मागतात असा हा chocolate sandwich आपण घरीच बनवतोय. तर त्यासाठी इथं ब्रेडचे 2 स्लाइस घेतले. दोन्ही स्लाइसला आपण बटर लावून घ्यायचं आहे. बटर आवर्जून लावा, त्यामुळे टेस्ट छान येते. त्याच्यावरती आपण चॉकलेटचं जे सिरप मिळतो ते पण आपण पसरून घेणार आहोत. असं हे चॉकलेटचं सिरप 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये सुद्धा कोणत्याही किराणा मालाच्या स्टोअरमध्ये किंवा मॉलमध्ये सुद्धा मिळून जाईल. आता हे आपण व्यवस्थित एकाच ब्रेडच्या स्लाइसला लावून पसरून घ्यायचं आहे. इथं मी डार्क चॉकलेट घेतलं आहे. घरी केक बनवत असते त्यामुळे हे डार्क चॉकलेट अवश्य असतात घरात. म्हणजे नसेल तर इथे तुम्ही कॅडबरी किंवा कोणतंही चॉकलेट किसून घालू शकता. आणि त्याच्यानंतर थोडंसं आपण इथं चीज आहे ते घालणार आहोत किसून. चीज आणि चॉकलेटनी टेस्ट छान येते. जास्त घालायचं नाही, फक्त थोडंसंच घालायचं. आणि हे आपण व्यवस्थित एकसारखं सगळ्या बाईटमध्ये हे चीजचा फ्लेवर येईल अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ही दुसरी स्लाइस पलटी करून टाकायची आणि साईडला किंवा वरती खाली चॉकलेटचं जरासुद्धा लागू द्यायचं नाही, नाहीतर हे आपण जेव्हा तव्यावर भाजणार आहोत तेव्हा ते चॉकलेट करपतं आणि टेस्ट बिघडते. तर तेवढी काळजी घेऊन आपण हे चॉकलेटचं सँडविच बनवूया. गॅसवरती तवा गरम करून घेतला, बटर थोडंसं लावून आपण हे सँडविच ठेवून घेऊया. बारीक गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत एक साईडनी भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपण वरच्या साईडला पण परत बटर लावून घ्यायचं, म्हणजे एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे हे स्लाइस भाजले जातात. त्यामुळे ते चवीला अतिशय छान लागतात. वरून हलकंसं प्रेस करायचं, म्हणजे आतलं जे चीज आहे ते थोडंसं मेल्ट पण होतं आणि व्यवस्थित हे पॅक पण होतं. अशा पद्धतीने आपण दुसरं पण इथं सँडविच तयार करून ठेवूया. एक सँडविच खा, 2 सँडविच खा, घरात केल्यानंतर आपण कितीही सँडविच खाऊ शकतो. आता हे एक साईडची बाजू छान क्रिस्पी कुरकुरीत झाली, मी आपण दुसरी लगेच भाजून घेऊया उलटी करून. अशा पद्धतीने हे आपले chocolate sandwich झटकीपट घरामध्ये तयार झाले. खाऊन बघा, करून बघा. आवडली रेसिपी तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून टाका. चला तर मग नवीन नवीन अशा छोट्या छोट्या सुट्टीतल्या खाऊच्या रेसिपी घेऊन परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.